अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपः परशुरामश्चैव सप्तैते चिरंजीविनः. हिंदू धर्मात सात चिरंजीव आहेत असं सांगितलं जातं. आता जो मी श्लोक म्हटला यामध्ये सात नावं आहेत. ते म्हणजे अश्वत्थामा, बळीराजा, वेदव्यास, hanuman, विभीषण, कृपाचार्य आणि परशुराम. आपण तशा अश्वत्थामाला नर्मदेकाठी अनेकांनी पाहिल्याच्या अनेक कथा ऐकल्या आहेत. पण यामध्ये असं एक नाव आहे ज्याला पाहिल्याचा आणि भेटल्याचा उल्लेख एक भटकी जमात करते, ते म्हणजे hanuman. श्रीलंकेतील एक मातंग नावाची आदिवासी जमात असा दावा करते की hanuman त्यांना दर एक्केचाळीस वर्षांनी भेटायला येतात. पण हे सत्य आहे की मिथक आहे, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. भगवान hanuman यांनाही अमरत्वाचं वरदान होतं. समर्थ रामदास स्वामी जेव्हा भारत भ्रमणावर होते तेव्हा हिमालयात त्यांना हनुमानाचं दर्शन झालं होतं असं सांगितलं जातं. यानंतर त्यांनी महाराष्ट्रात अकरा मारुतींची स्थापना केली. त्यामुळे hanuman यांना पाहिल्याचा उल्लेख अनेक जण करतात. त्यातच श्रीलंकेमधील मातंग नावाची आदिवासी जमात असं सांगते की आमच्या पूर्वजांपासून आतापर्यंत दर एक्केचाळीस वर्षांनी hanuman त्यांना भेटायला येतात. hanuman ही शक्तीची देवता, त्यातच श्रीरामाच्या वरदानामुळे ते चिरंजीव आहेत. श्रीरामांशी असलेली त्यांची प्रामाणिक व निस्वार्थ भक्ती याबद्दल आपल्या सर्वांना माहीत आहे. अनेक पौराणिक धर्मग्रंथात हनुमानाचे बरेच उल्लेख सापडतात. अगदी महाभारतात सुद्धा hanuman व पांडवांच्या भेटीचा उल्लेख देखील आहे. त्यामुळे hanuman चिरंजीवी असल्याचं आपले ग्रंथच सांगतात. पण श्रीलंकेतील मातंग या आदिवासी जमातीच्या लोकांना hanuman दर एक्केचाळीस वर्षांनी स्वतः भेटायला येतात असं जमातींवर संशोधन करणारी एक आध्यात्मिक संस्था सेतूचं म्हणणं आहे. याआधी सत्तावीस मे दोन हजार चौदा रोजी hanuman या जमातीच्या लोकांना भेटायला आले होते. यानंतर आता ते दोन हजार पंचावन्न साली त्यांची भेट घेणार आहेत. मुळात मातंग ही जमात श्रीलंकेतील लोकांशी आणि इतर आदिवासी जमातींशी पूर्णपणे भिन्न आहे. त्यांची लोकसंख्या पण फार कमी आहे आणि त्यांचा संबंध रामायणाशी जोडला जातो. असं सांगितलं जातं की जेव्हा प्रभू श्रीराम यांचं स्वर्गारोहण झालं त्यावेळी hanuman अयोध्येतून दक्षिण भारतातील जंगलांमध्ये आले. तिथून ते पुढे श्रीलंकेत गेले. त्यावेळी ते मातंग जमातीच्या लोकांमध्ये राहिले. यावेळी त्या लोकांनी त्यांची खूप सेवा केली, म्हणून त्यांना मी पुन्हा पुन्हा तुमच्या लोकांना भेटायला येईन आणि तेव्हापासून एक्केचाळीस वर्षांनी hanuman त्यांची भेट घेऊन त्यांना आत्मज्ञान देतात असं सेतू या संस्थेने सांगितलं आहे. महत्त्वाचं म्हणजे hanuman यांचा जन्म मातंग ऋषी यांच्या आश्रमात झाला असं सांगितलं जातं. हे ऋषी या आदिवासी जमातींचे पूर्वज होते. ही जमात लंकेच्या पिदूर पर्वतांच्या जंगलांमध्ये राहते. ते बाहेरच्या जीवनाच्या फार संपर्कात नसल्यामुळे त्यांची कोण भेटही घेऊ शकत नाही आणि त्यांचे फोटो देखील फार उपलब्ध नाहीत. सेतू ही संस्था त्यांच्यापर्यंत कशी बशी पोहोचली आणि ही सर्व माहिती जाणून घेतली.
असं म्हणतात hanuman आणि या जमातींमध्ये झालेल्या संभाषणाची नोंद त्यांच्या लॉगबुकमध्ये आहे. त्यांनी यामध्ये बरेच आश्चर्यकारक खुलासे केले आहेत. सेतू संस्था या गोष्टीचा अधिक उलगडा व्हावा म्हणून या लॉगबुकचे आधुनिक भाषेत भाषांतर करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांनी इंग्लिशमधला पहिला अध्याय अनुवादित केला आहे. ही बातमी पसरल्यापासून hanuman यांच्याबाबत बऱ्याच जणांची उत्सुकता वाढली आहे आणि ते दोन हजार पंचावन्न या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहेत. काहींचं म्हणणं आलं की ही आख्यायिका नाही ना, किंवा मिथक, की खरंच ते इथे येतात आणि पुन्हा या जमातीच्या लोकांची भेट घ्यायला येणार आहेत. सेतू आशियाचे शोधकार्य सुरूच आहेत, पण याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग आणि नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.